Maharashtra Bharti दोन हजार पंचवीसच्या संदर्भात आत्ताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येत आहे. भारतीय नौदलाने भरतीच्या प्रक्रियेचे आयोजन केले आहे. या भरती प्रक्रियेच्या माध्यमातून S S R medical assistant पदासाठी उमेदवारांना अर्ज करता येणार आहे. या भरतीसाठी इच्छुक उमेदवार या भरतीसाठी अर्ज करू शकतात. ही भरती केव्हा आणि कोणत्या तारखेपर्यंत अर्ज करता येईल आणि या भरतीचे निकष काय असणार आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अर्ज ऑनलाईन स्वरूपात करायचे आहे. अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी join Indian navy dot government dot in या संकेतस्थळाला भेट द्या. अर्ज दहा एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत करता येणार आहे. अर्ज करण्याअगोदर काही पात्रता निकषांना पात्र करणे आवश्यक आहे. या भरतीच्या संबंधित अधिकृत अधिसूचना जाहीर करण्यात आली आहे. या अधिसूचनेत या भरती संदर्भात सर्व निकष आणि तपशील नमूद आहे. त्यांना जाणून घेण्यासाठी अधिसूचनेचा आढावा घेण्यात यावा. अधिसूचनेमध्ये नमूद शैक्षणिक पात्रता निकष अभ्यासले तर फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या विषयांमध्ये किमान पन्नास टक्के गुणांनी बारावी उत्तीर्ण उमेदवारांना या भरतीसाठी अर्ज करता येणार आहे. तसेच बारावीचे शिक्षण घेत असलेल्या उमेदवारांनाही या भरतीसाठी अर्ज करता येणार आहे. वयोमर्यादेत संदर्भात असणाऱ्या निकषांनुसार एक सप्टेंबर दोन हजार चार ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार आठ दरम्यानचा जन्म असणाऱ्या उमेदवारांना या भरतीसाठी अर्ज करता येणार आहे. या भरतीमध्ये उमेदवारांना अर्ज शुल्क भरावे लागणार आहे. पाचशे पन्नास रुपये अर्ज शुल्क भरायचे असून उमेदवारांना अठरा टक्के जी एस टी भरावी लागणार आहे. सर्व आरक्षित प्रवर्गातून येणाऱ्या उमेदवारांना सारखीच रक्कम निश्चित करण्यात आली आहे. अर्ज शुल्क ओपन लाईन स्वरूपात भरायचे आहे. अधिक माहितीसाठी उमेदवारांनाही जाहीर अधिसूचनेचा आढावा घेण्यात यावा. तर यावर तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. तर अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या जाणत रहा आणि आपल्या टी व्ही ट्वेंटी फोर समाचार मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत नमस्कार.